नक्की व्हिडिओ पाहतो, सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, मी Swaraj Ashtunkar तुमचा आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर नागपंचमी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मस्त जो आपण नागोबाच्या मंदिरात, तर ब्लॉग तर आज कंटिन्यू सुरू आपण संध्याकाळी केला. चला मस्त दोन शंतनुदा आला आता, मस्त चहा गी दिला त्याले, पाणी गिनी पाजलं. चला मस्त जो आता दर्शन त्याले दाखवू, म्हणजे मंदिर गिंदिर. चला मस्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनत राहा. तर मित्रांनो, आम्ही निघालो ना सध्या आता मंदिरात जाण्यासाठी यात्रेमध्ये. चला मस्त जाऊ आणि तिथं व्हिडिओ शूट करू चांगला. चला ये मागं सरळ. तर मित्रांनो, यात्रेमध्ये आलो आहे. चला आता तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवतो इकडचा. तर मित्र, आपल्या यात्रेमध्ये आपला अथर्व लंगोटे भेटलेला आहे.
तर मस्त व्हिडिओ असतात स्वराजचे, मी पाहत असतो रोज. गावातली इन्फॉर्मेशन वगैरे देते मी. प्रत्येक वगैरे सण वगैरे असला काही असलं तर नक्की व्हिडिओ पाहतो, सबस्क्राईब करा.
त्या घरापाशीत मला हा दिसला, सूर्य दिसला का?
ते का आले ना सुरजा, सुरजा गिरजा आला ना.
पहिले येले ब्लॉग मध्ये घे.
दांडी नाही पाहिजे, डायरेक्ट आपल्या असे. चल रे.
मी मारतो तुला चप्पल भरली तर बाई.
तर मित्रांनो, आपण आला सध्या आता मंदिराच्या अंदर दर्शन करायला. चला मस्त आता दर्शन करू आपण. चला. हे मूर्ती कश्यप हे डिट्टो.
ते पैदल जाणे आहे.
तर मित्रांनो, मस्त दर्शन झालं आमचं. चला मस्त जो होती.
आमचं नाही झाला रे भाऊ.
तुझं काय झालं?
आम्ही दर्शन करून आलेलो आहो.
तुझं दर्शन झालं? झालं. फोटो काढायले हा.
पण मी तर चाललो ना.